या भीमाचे विचार मी दोन हजार एकोणीस मध्ये अनेक वर्षांपासून माझ्या मनात साठवले, म्हणूनच रणजित नाईक निंबाळकरांना संसदेमध्ये पाठवले. रणजित नाईक निंबाळकरांच्या प्रचाराच्या निमित्ताने बऱ्याच दिवसानंतर इथं कुर्डुवाडीमध्ये येण्याची संधी मिळाली. बऱ्याच दिवसानंतर जेथे माझी आलेली आहे गाडी, बऱ्याच दिवसानंतर जेथे माझी आलेली आहे गाडी, त्या गावाचं नाव आहे कुर्डुवाडी. मला माहिती आहे माढ्यामधल्या लोकांची नाडी, मला माहिती आहे माढा लोकसभा मतदारसंघातील लोकांची नाडी, म्हणूनच वाढवलेली आहे मी थोडी थोडी दाढी. तर आज इथे छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले या महामानवांच्या विचारांनी महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला न्याय देण्यासाठी, भारतामधल्या एकशे चाळीस कोटी लोकांना सामाजिक आणि आर्थिक न्याय देण्यासाठी नरेंद्र मोदीजी दंड थोपटून या दोन हजार चोवीसच्या रणांगणामध्ये उभे आहेत, उतरलेले आहेत. I P एलच्या मॅच चालू आहे, कुणी छक्के मारतंय, कुणी चौके मारतंय, कुणी आउट होत आहे, पण ही जी I P L आहे, एका बाजूला इंडियाची आघाडी आहे, दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली एनडीए आहे. महाराष्ट्रामध्ये एकनाथरावजी शिंदे, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालची आपली महायुती आहे आणि दुसऱ्या बाजूला शरद पवार साहेब आहेत, उद्धव ठाकरे साहेब आहेत, काँग्रेस पक्षाचे नाना पटोले जे आहेत. आणि ही जी मॅच आहे, ही मॅच फायनल मॅच ही होणार आहे. या मॅच मध्ये या ठिकाणी आम्ही सगळे खेळाडू अत्यंत चांगल्या पद्धतीने खेळणारे आम्ही खेळाडू आहोत. मी बॅटिंगला उभा राहिलो, मी कधी एक एक रन काढत नाही, मारला तर छक्का नाही तर चौका. या निवडणुकीमध्ये रणजितजी तुम्हाला छक्के चौके मारायचे आहेत.
आणि छक्के चौके मारताना आपला बॉल कॅचला जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि ती आम्ही घेत आहोत. आणि रणजितजी, तुमच्या कुणीच येणार नाही आड. या निवडणुकीमध्ये तुमच्या कुणीच येणार नाही आड, नाहीतर त्यांना आडवं करेल प्रसाद लाड. सहजासहजी तुमच्या वाटेला कोणी जाणार नाही. विजय दादांच्या मोहिते कुटुंबाशी माझे अत्यंत जवळचे संबंध राहिलेले आहेत. दहा वर्ष या भागाचं नेतृत्व करण्याची संधी मला मिळाली. अत्यंत प्रामाणिकपणाने मराठा समाजाने, बहुजन समाजाने, दलित समाजाने, बौद्ध समाजाने, मातंग समाजाने, भटक्या मुक्ताने, मुस्लिम समाजाने, अनेक समाजाने मला मतदान केलं. पहिल्या वेळेला मी मुंबईवर आलो होतो त्यावेळेला दोन लाख साठ हजार मताधिक्याने मी निवडून आलो आणि देशामध्ये जे लीड होतं त्याच्यामध्ये माझा सहावा नंबर होता. दुसऱ्या वेळेला सुद्धा मी एक लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून आलो. आपण माझ्यावर भरभरून प्रेम केलेलं आहे. आता रणजित नाईक निंबाळकरांवरती आपल्याला प्रेम करायचं आहे, आपण त्यांच्यावर विश्वास टाकलेला आहे. अनेक कामं त्यांनी पूर्ण केलेली आहेत. रस्त्याची कामं असतील, रेल्वेची कामं असतील, काय पाण्याचे प्रश्न असतील, अनेक प्रश्नांच्या संबंधामध्ये त्यांनी अत्यंत चांगली कामं केलेली आहेत आणि त्यामुळं नरेंद्र मोदी यांची त्यांना पसंती होती. अत्यंत ऍक्टिव्हली काम करणारा खासदार, अनेक ज्या योजना भारत सरकारच्या आहेत त्या आपल्या मतदारसंघामध्ये आणणारा खासदार म्हणून रणजित नाईक निंबाळकरांची ओळख आहे. ते अत्यंत धाडसी असणारे नेते आहे, अत्यंत मजबूत असणारे नेते आहे. दुसऱ्या बाजूला धैर्यशील सुद्धा उभे आहे. जरी त्यांचं नाव धैर्यशील असलं तरी त्यांचं धैर्य तेवढं मजबूत नाही, कारण मी त्यांच्यासोबत नाही आहे. वास्तविक तो निर्णय विजयदादाने घ्यायला नको होता. विजयदादाने इकडेच राहायला पाहिजे होतं. एखादं तिकीट नाही मिळालं तरी पुढे काहीतरी मिळालं असतं. धैर्यशील यांना काहीतरी देता आलं असतं आपल्याला.
परंतु पवार साहेबांच्या बरोबर आपण गेला. पवार साहेबांच्या बद्दल आम्हाला आदर आहे. पवार साहेबांच्या मुळेच मी दोन वेळेला या ठिकाणचा खासदार होतो. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मी मंत्री होतो तो पवार साहेबांच्या मुळेच. पण ही गोष्ट खरी आहे, एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाने पाठिंबा दिला नसता तर या ठिकाणी काँग्रेसचं सरकार येत नव्हतं. त्यावेळेला काँग्रेस पक्षाची एकशे एक्केचाळीस जागा जागा निवडून आल्या होत्या. जर रिपब्लिकन पक्षाने माझ्या पक्षाने जर पाठिंबा दिला नसता तर शंभर पेक्षा जास्त जागा काँग्रेस आल्या नसत्या. रिपब्लिकन पक्षाच्या पाठिंब्यामुळे आम्ही सत्तेवर आलेलो आहोत ते पवार साहेबांनी मान्य केलं. आणि मी सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये राहत असताना मला डायरेक्ट मंत्रिमंडळामध्ये घेतलं. समाज कल्याण खातं, त्यानंतर रोजगार हमीचं खातं, त्यानंतर दारूबंदीचं खातं. मी पवार साहेबांना म्हणत होतो की दारूबंदीचं खातं मला नको का, दारू बंद होत नाही त्यामुळे मला काय दारूबंदीचं खातं नको आहे. ठीक आहे, दारूबंदीचा प्रयत्न सरकारचा आहे, सरकारचं आपलं कुटुंब उद्ध्वस्त होऊ नये यासाठी नशा केली तर औषधासाठी नशा केली तर ठीक आहे, पण आपलं कुटुंब उद्ध्वस्त होत असेल तर सगळी सगळी कमाई त्यामध्ये घालवणं आणि आपल्या कुटुंबाला देशोधडीला लावणं.